जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सियावर रामचंद्र की जय. गोपाल कृष्ण भगवान.
श्री स्वामी नंदाचार्यजी महाराज, आम्ही आम्ही मंगलमूर्ती सेवा केंद्रातील सर्व भक्त, सर्व भक्त, शिष्यगण, शिष्यगण, आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी म्युन्सिपल स्कूल शहर शाळेसमोर कांजूर मार्ग पूर्व येथे आपल्या आशीर्वादाने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित कर केला आहे. तरी तो ब्लड डोनेशन कॅम्प सक्सेसफुली सम कोणतंही विघ्न न आणता आपण पार पाडून घ्यावा व आमचे डोनर सक्सेसफुलरित्या डोनेशन करून घ्यावे. आमचे उद्दिष्ट हे दीडशेचे असून आपण ते पूर्ण करून घ्यावे, हे आपल्या चरणी प्रार्थना.
महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सियावर रामचंद्र की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
या ठिकाणी आपण आपल्या शिवसेना उपनेते करंजेताई आले आहेत आपल्या स्वामींच्या आपल्या या कॅम्पला भेट देण्यासाठी आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी संप्रदायातर्फे आम्ही स्वागत करत आहे.
व्यवस्थित काकी या. हा चला कापा. टाळ्या. जय सियाराम.
रामानंदाचार्यजी, चार्य नरेंद्राचार्यजी आणि त्यांच्या वतीने सगळ्या या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
हा बाजूला या.
अनेक
डोनर डोनरला येऊ दे. डोनर
डॉक्टर नाही डॉक्टरच्या हस्ते
फडकवतं ना ती. डोनर डोनर हा या या.
डॉक्टर
पाचवे दादा या, पाचवे दादा तुम्ही या. तुम्ही लावा परत लावा.
महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सिया.
तू हो, म्हणजे काय बोललेली तुम्हाला परत फोन लावत खाली आले तुम्ही. तुम्ही फोनच नाही उचल. केळी ना इथं आहे. ते मी देते नाही तर ते जे मी माझ्या अगं तसं नाही, हातात अगं त्याच्या हातात मोबाईल आहे ना म्हणून म्हटलं. सायली, फोटो आपल्याला आता घ्यायचे घ्यायचे.
हा हा झाली.
हा हा रक्तमित्रच आहे आणि
रक्तमित्राचं नाही, याच्यात जा, याच्यात ब्लड डोनर रजिस्ट्रीला जायचं.
त्यांचं नाव रजिस्टर्ड आहे ना, इथे नंबर टाकायचा.
हॅलो, जय सियाराम.
इथे नाही,
हा, बरोबर बरोबर. हा, बोल का भाऊ.
जा.
हा, काय
जा.
जेवणामध्ये काय काय आहे?
कर आणि पॉझिटिव्ह.
या ताई
डाळ, छोल्याची भाजी,
हा, वेट त्यांचं त्या फॉर्मवरती लिहिलेलं असेल.
डाळ, डाळ आहे का? डाळ नाही का? डाळ नाही का? भाजी
नाही नाही, तिकडे मी कशी जाऊ?
करूया. हा.
चल हा घे कम्प्युटर इकडे.
कार्ड में ना, कार्ड पे एक साइन छोटा सा भी कर लेता हूँ।
मावशी, मावशी, एक इधर
उस पे भी ना ऐसे लिखना है।
माझं नाव कविता राजेश परब. आज या ठिकाणी मी श्री सद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्र महाराजजी यांनी ज्या ग्रुपने ट्रस्टनी ऑर्गनाईज केलं आहे रक्तशिबिर, ह्यातली मी पहिली डोनर आहे. मी आवर्जून सगळ्यांना सांगेन की प्लीज मोठ्या क्रमांकाने इथे यावं आणि ब्लड डोनेशन करावं. इथे यो इथे जी योजना केलेली आहे, व्यवस्था खूप अतिशय सुंदर आहे. प्रॉपर डॉक्टर्स आहेत आणि व्हॉलेंटियर्स आहे. तो I request everyone to please come here and donate your blood for this noble cause. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हा सगळ्यांना की तुम्ही हे नोबल कॉज करताय म्हणून. Sir, thank you so much, thanks a lot.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आपल्या दिव्य प्रेरणेने आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी म्युन्सिपाल्टी स्कूल चर्च शाळेसमोर आम्ही मंगलमूर्ती सेवा केंद्रातील सर्व भक्तगणांनी मिळून ब्लड डोनेशन कॅम्प राबविला. त्यात आपल्या त्यात आपल्या आपल्या प्रेरणेने, आपल्या आशीर्वादाने आमचे चौऱ्याण्णव डोनरने यशस्वीरित्या ब्लड डोनेशन करून आप आम्हाला सहकार्य केले. यात काही चूक झाली असल्यास किंवा आमच्याकडून काही अनुचित प्रकार घडले असल्यास आपण आम्हाला क्षमा करावे. अशीच सेवा आमच्याकडून होत राहो. आम्हाला आपले यश हे मिळत राहो हीच आपल्या चरणी प्रार्थना. जय श्री राम. परमपूज्य
महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सियावर रामचंद्र की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
सभी प्राणियों में
सद्भावना हो,
बंद विश्व का सत्य की
कल्याण हो, जय हो.
सभी हिंदुओं में सभी हिंदुओं में सभी हिंदुओं में हिंदू धर्म हिंदू धर्म
एकता हो, एकता हो, एकता हो. खतरे में,
खतरे में, खतरे में.
हिंदू धर्म जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
वगैरे करून घ्या. हे सर्व उचला. फोटो जरा हवा. फोटो जरा.